नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंट्स या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक 24 जानेवारी 2019 या दिवसातील महत्त्वाचे चालू घडामोडीतील 10 प्रश्न व त्याचे सविस्तर विश्लेषण आपण पाहू. प्रश्न पहिला, प्रियंका गांधी यांची उत्तर प्रदेशातील कोणत्या भागाचे सरचिटणीसपदी नियुक्ती केली? तर उत्तर प्रदेशचा जो पूर्व भाग आहे त्या पूर्व भागाचे सरचिटणीसपद प्रियंका गांधी यांना मिळाले आहे. आणि उत्तर प्रदेशच्या पश्चिम भागाचे जे काही जबाबदारी आहे ती ज्योतिरादित्य शिंदे यांच्यावर सोपवली गेलेली आहे. या पूर्व भागामध्ये राहुल गांधीचा जो मतदारसंघ आहे अमेठी आणि सोनियाजीचा जो मतदारसंघ आहे रायबरेली हा देखील येतो. आणि पूर्वापार जो मतदारसंघ होता काँग्रेसचा, सुरुवातीला पंडित जवाहरलाल नेहरू यांचा फुलपूर आणि त्यानंतर विजयालक्ष्मी पंडित, परंतु कालांतराने तो कब्जा BJPने घेतला आणि ज्या गोरखपूर, फुलपूर आणि वाराणसी हे जे काही मतदारसंघ आहेत, वाराणसी येथून कोण निवडून आले ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. हे सर्व जे काही मतदारसंघ आहेत ते उत्तर प्रदेशच्या पूर्व भागामध्ये आहेत. आणि एकूण उत्तर प्रदेशच्या 80 जे काही लोकसभेची सीट आहेत त्यापैकी 40 सीट जे आहेत त्या पूर्व भागामध्ये आहेत आणि त्याची जबाबदारी जी आहे ते प्रियंका गांधी यांना सोपवण्यात आलेली आहे. प्रश्न दुसरा, बंदुकीतून डागता येणारा स्वदेशी बॉम्ब कोणत्या केंद्राने विकसित केला? तर त्या मित्रांनो पुण्यातील आयुध निर्माणी केंद्राने हा जो बॉम्ब आहे तो विकसित केलेला आहे. हे बॉम्बची जी काही लक्ष्यभेदक क्षमता आहे ती मित्रांनो 400 मीटरपर्यंतची आहे. या अगोदर हाताने बॉम्ब फेकायचं म्हणजे काही वेळेस ते फेकणाऱ्यांनाच इजा होण्याची शक्यता होती, त्यामुळे आपण आयात करत होतो, परंतु आयात करताना त्या अपुऱ्या पडत असत, म्हणजे जे काही बॉम्ब आहेत त्या कारणास्तव मागच्या 8 वर्षापासून याची डेव्हलपमेंट करायचं काम चालू होतं. आता याविषयी सांगायचं झालं तर -20 डिग्री सेल्सिअस ते जास्तीत जास्त 45 अंशापर्यंतचे जे तापमान आहे त्या तापमानामध्ये ते कार्यरत असते. हे 6 प्रकारचे बॉम्ब तयार करण्यात आलेले आहेत. हे बॉम्ब टाकण्यासाठी खास बंदूक बनवण्याचे काम समांतरपणे आयुध निर्माणाच्या केंद्रामध्येच सुरू आहे. आणि मल्टिपल ग्रेनेड लॉन्चर, त्याला शॉर्टकटमध्ये MGL असं म्हणतात, आणि UBGL त्याचा लॉंग फॉर्म आहे अंडर बॅरल ग्रेनेड लॉन्चर, यासाठी ते यामधून ते डागता येण्यासारखे बॉम्ब आहेत. आणि साधारणतः ह्यांचं जे काही लाईफ टाईम आहे, आयुष्य आहे, ते 10 वर्षाचं आहे. प्रश्न तिसरा, नौदल, तटरक्षक दल, समुद्री पोलीस, सीमाशुल्क अधिकारी यांनी संयुक्तपणे कोणत्या 2 दिवसीय कवायतीची सांगता केली? मित्रांनो 26/11चा जो काही हल्ला झाला त्यानंतर आपण समुद्रकिनाऱ्यावर बारकाईने लक्ष ठेवत आहोत आणि त्याचमुळं अशा प्रकारचे कवायत संचलन करत आहोत. आणि ह्यावेळेस कवायतीचे संचलन झालं त्याचं नाव दिलं होतं समुद्री दक्षता. भारताला एकूण 7517 किलोमीटरचे जे काही समुद्रकिनारा लाभलेला आहे हे देखील तुम्ही लक्षात असू द्या.
समुद्री दक्षता यावरती प्रश्न छोटा आला असला तर त्यामागचा इतिहास किंवा समुद्रकिनाऱ्याविषयी माहिती पाहणं गरजेचं आहे. मुख्य भूमीला जी लागलेली समुद्रकिनारा ती 6100 किलोमीटरची आहे, म्हणजे मुख्य भूमी जी आहे भारताची त्याला लागलेली. जर विचार करता एकूण जर हे बेटं लक्षद्वीप आणि अंदमान निकोबार यांचा विचार जर करता तर भारताला हे एकूण 7516 समुद्रकिनारा लाभलेला आहे. हे 7 नाही तर 1 आहे मित्रांनो. आता जर राज्यांचा विचार करता एकूण किती राज्यांना लागलेले ते बघा. गुजरात, त्यानंतर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, केरळ हे पश्चिम किनारपट्टीकडील 1, 2, 3, 4, 5 राज्ये. पूर्व किनारपट्टीकडे बघू, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, ओरिसा, पश्चिम बंगाल हे एकूण किती राज्य? 4. अशा प्रकारे एकूण 4, 5 अधिक 4 असे 9 राज्यांना सीमा लागलेले. केंद्रशासित प्रदेशचा विचार करा, दीव दमणला लागलेले, पुदुचेरीला लागलेले, लक्षद्वीपला लागलेले आणि अंदमान निकोबारला लागलेले. म्हणजे 9 अधिक 4 म्हणजे एकूण 13 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना समुद्रकिनारा लागलेला आहे. या मापमध्ये तुम्हाला कन्फ्युजन होत असेल मित्रांनो, पुदुचेरी हे 3 ठिकाणी स्थित आहे हे लक्षात असू द्या. हे यानम या ठिकाणी आहे जे आंध्र प्रदेशमध्ये स्थित आहे, आणि पुदुचेरी जी आहे ते तमिळनाडूमध्ये आहे. म्हणजे पुदुचेरीचा जो भाग आहे माहे तो केरळमध्ये स्थित आहे. अशा प्रकारे पुदुचेरी स्थित आहे आणि एकूण 13 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना भारताचा समुद्रकिनारा लागलेला आहे आणि तो एकूण आहे 7516, 7516 किलोमीटरचा आहे. प्रश्न चौथा, देशात सर्वाधिक कर्जाचा बोजा कोणत्या राज्यावर आहे? तर मित्रांनो महाराष्ट्र या राज्यावर 5 लाख कोटी रुपयेचं कर्ज आहे असं क्रिसिलच्या अहवालामध्ये म्हटलं गेलेलं आहे. आणि हे जे काही कर्जाचं प्रमाण आहे महाराष्ट्रावर ते साधारणतः 17.5%च्या आसपास आहे आणि हे समाधानकारक आहे असं म्हटलेलं आहे. 2013-14चा जर विचार करता तर एकूण उत्पन्नाच्या आपल्यावर कर्ज जे होतं मित्रांनो ते 19.4% होतं. महसूल वाढल्यामुळं साहजिकच आहे कर्जाचा जो काही प्रमाण होता तो एकूण उत्पन्नाच्या तुलनेत कमी आहे. इतर राज्याचा जर विचार केला तर पंजाब, केरळ आणि राजस्थान यांचं जे एकूण उत्पन्नाच्या कर्जाची टक्केवारी मित्रांनो ते 30% आहे. म्हणजे 100 रुपये जर असेल तर उत्पन्न त्यांचं 30% तर नुसतं कर्ज त्यांच्यावर. एवढे प्रमाण हे आर्थिकदृष्ट्या कोणत्याही राज्यासाठी कोणत्याही देशासाठी चिंतेचं आहे. महाराष्ट्रासोबतच कर्नाटक आणि छत्तीसगड या राज्याची जे काही कर्जाचं प्रमाण आहे एकूण उत्पन्नाच्या तेही 20%पेक्षा कमी आहे. म्हणजे या 2-3 राज्यांचं जे काही प्रमाण आहे कर्जाचं ते एकदम समाधानकारक आहे असं क्रिसिलनं म्हटलेलं आहे. आणि क्रिसिल ही रेटिंग देणारी एक संस्था आहे.
प्रश्न पाचवा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे मूळ नाव काय? तर मित्रांनो, अजय बिस्त असं त्यांचं मूळ नाव आहे. लोकसत्ताच्या संपादकीमध्ये हा असा उल्लेख आलेला होता म्हणून हा मी प्रश्न घेतलेला आहे. आणि त्यांचा मतदारसंघ आहे मित्रांनो गोरखपूर. हा जो काही गोरखपूर आहे तो योगी आदित्यनाथ यांचा मतदारसंघ आहे. म्हणजे 2014ला जी 16वी इलेक्शन झाली होती त्यावेळेस गोरखपूर या लोकसभा मतदारसंघामधून ते निवडून आलेले होते. प्रश्न सहावा, क्रिसिलचे विस्तारित रूप काय आहे? मित्रांनो, त्याचं विस्तारित रूप आहे Credit Rating Information Services of India Limited. हे तुम्ही लक्षात असू द्या, कारण बऱ्याच काही क्लास 3 पोस्टला, क्लास 2 पोस्टला देखील रेट म्हणजे लॉंग फॉर्म विचारलेला आहे, फुल फॉर्म विचारलेले आहेत. आणि क्रिसिलचे जे मुख्यालय आहे ते मुंबईला आहे. या क्रिसिलमध्ये मेजॉरिटी शेअर होल्डिंग जे आहे ती S&Pची आहे. S&Pचं लॉंग फॉर्म काय? Standard and poor. हे जागतिक पातळीवर अर्थव्यवस्था, एखाद्या कंपनीचं तिची आर्थिक अवस्था याचं जी काही रेटिंग आहे ती करत असते. या स्टँडर्ड अँड पुअरवर एक वेळेस पूर्व परीक्षेला प्रश्न आलेला होता. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या चार क्षेत्रात कार्यरत विदेशी कंपन्यांना भारतात नवीन शाखा स्थापनेसाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडून अतिरिक्त परवानगी मिळवण्याची गरज यापुढे राहणार नाही, अशी विदेशी चलन व्यवस्थापन कायद्यामध्ये महत्त्वाची सुधारणा करण्यात आली? तर ह्याला इंग्लिशमध्ये मित्रांनो फेमा असे म्हणतात. तर ते चार क्षेत्र आहेत: संरक्षण, दूरसंचार, माहिती व प्रसारण आणि खाजगी सुरक्षा. हा जो फेमा ॲक्ट होता मित्रांनो, तो फेमा ॲक्ट 1999चा होता आणि हा फेमा ॲक्ट जो आहे तो फेराला रिप्लेस करतो, जो 1973चा होता. ह्या दोन्हीमध्ये काय फरक होतं? ह्या फेरामध्ये रेग्युलेटिंग होती, जे काही फॉरेन एक्सचेंज तुम्ही करत होते विदेशी चलन फॉरेक्स, त्याला रेग्युलेशन इथं करत होते. परंतु ह्या फेमा ॲक्टमध्ये तिथं मॅनेजमेंट करण्यात आलं. फेरा ॲक्ट म्हणजे जर काही तुम्ही घोटाळा करत असाल तर इथं तुरुंगवासाची शिक्षा ह्या फेरा ॲक्टमध्ये होती, परंतु फेमामध्ये तसं नव्हतं. फेमामध्ये तुम्हाला दंड होता, जर तुम्ही तो काही दंड ठोकावला आहे आणि तो भरला नाही तरच तुरुंगवासाची शिक्षा होती. या तुलनेत इथं लवचिक होती, ही जरा ताटरच होती, परंतु आपण उखाचा धोरण स्वीकारल्यामुळे ही फेरा ॲक्ट काही योग्य नव्हतं असं तज्ज्ञांना वाटल्यामुळं हा फेमा ॲक्ट 1999ला करण्यात आला. त्यानंतर हा फेरा अंतर्गत जो काही होता ते क्रिमिनल ऑफेन्स समजलं जात होतं, परंतु ह्या फेमा ॲक्टनंतर जे काही ऑफेन्स होतं तर सिव्हिल ऑफेन्स असं समजलं जातं. म्हणजे काय, फेराचा लॉंग फॉर्म क्लास 3ला पोस्टला विचारलं तर विचारू शकेल फॉरेन एक्सचेंज रेग्युलेटिंग ॲक्ट, परंतु या फेरामध्ये एकच शब्द बदल केला त्यांनी, यम ॲड केला आणि मॅनेजमेंट केलं. फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ॲक्ट हा जो 1999चा होता आणि हा 1973चा होता. या दोन्हीवरही प्रश्न पडून गेलेले आहेत.
प्रश्न आठवा, EVM hacking प्रकरणी भारतीय दंड संविधानाच्या कितव्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला? मित्रांनो, इंडियन पिनल कोडच्या कलम 505 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये काय दहशत निर्माण करण्याचा किंवा खोडसाळपणाचा हेतू असा त्या कलमामध्ये उल्लेख आहे. जो सईद सुजा होता त्यानं इंग्लंडमधील एका इंटरव्ह्यूमध्ये हा आरोप केला की भारतातील सर्व प्रमुख पक्ष आहेत त्यांना EVM घोटाळ्याबद्दल माहिती होती आणि गोपीनाथ मुंडे यांची हत्या देखील EVM भ्रष्टाचार उघडकीस करणार असल्यामुळेच झाल्याचं असं त्या व्यक्तीनं आरोप केला. आणि EVMच्या संदर्भात हा जो काही आरोप केला त्या संदर्भात गुन्हा इलेक्शन कमिशननं दाखल केलेला आहे दिल्लीमध्ये. प्रश्न नववा, उत्तर प्रदेश दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर तो मित्रांनो आजच 24 जानेवारीला हा दिवस साजरा केला जातो. याचं विशेष सांगतो तुम्हाला, हा दिवस उत्तर प्रदेशमध्ये साजरा केला जात नव्हता बऱ्याच वर्ष, तो मुंबईत साजरा करण्यात येत होता आणि योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री झाल्यापासून तो आता UPमध्ये देखील साजरा करण्यात येत आहे. आणि आजचा शेवटचा प्रश्न आहे, 2019ची कितवी भारतीय प्रवासी दिन साजरा करण्यात येत आहे? तर ते मित्रांनो 15वी भारतीय प्रवासी दिन साजरा करण्यात येत आणि हा जो प्रवासी दिन आहे तो वाराणसी येथे साजरा करण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी या प्रवासी दिनाच्या वेळी ई पासपोर्ट संदर्भात घोषणा केली. ई पासपोर्टमुळे इमिग्रेशन प्रक्रिया झटपट होईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर किमान या ई पासपोर्टमध्ये 30 आंतरराष्ट्रीय फेऱ्यांची नोंद असेल आणि साधारणतः हे फक्त 64 KB मेमरीची चिप असेल. आणि आजचा जो विचार करा कमेंट करामध्ये तुमच्यासाठी प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी 2014मधील लोकसभेत किती व कोणत्या मतदारसंघातून निवडून आले आहेत? हा प्रश्न घेण्याचं कारण मित्रांनो, उत्तर प्रदेशच्या पूर्व विभागाचे सरचिटणीस पद स्वीकारत किंवा पद देत प्रियंका गांधी या राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि त्याच तर नरेंद्र मोदींना देखील आव्हान असं म्हटलं गेलेलं आहे, त्यामुळं मी हा प्रश्न घेतलेला आहे. तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही अवश्य मेन्शन करा, नाही करायचं असेल तर एक वहीमध्ये हे प्रश्न तुम्ही नक्की लिहून ठेवा. आणि कालचा जो विचार करा कमेंट करा जो प्रश्न होता त्यामध्ये विचारलेलं होतं, ओपेक म्हणजेच organisation of petroleum exporting countries या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर ते मित्रांनो ऑस्ट्रिया व्हिएन्ना या ठिकाणी आहे. जे पेट्रोल निर्यात करतात याच देशांची ही संघटना आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला तर please subscribe and support my YouTube channel, share with your friend. Thanks for watching this video.